नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. निवडणुका आयोगाकडून नवं चिन्ह देण्यात आलं आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला लवकरात लवकर चिन्हे देण्याचे आदेश दिले होते. शरद पवार गटाकडून 3 पर्याय देण्यात आले होते. त्यातून शरद पवार गटाचे नवे चिन्ह देण्यात आले आहे. शरद पवार गटाकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. आता आगामी निवडणुकीचे शरद पवार यांचा पक्ष नवा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं असणार आहे, तर तुतारी हे नवीन चिन्ह असणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये नव्या पक्षाला उभारी देण्यात तुतारी कितपत यशस्वी ठरते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्याने ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्त्याच्याही कांठाळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणुकी चिन्हे म्हणजे निश्चित होणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्त्याला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याची सज्ज होणार आहे. दरम्यान शरद पवार यांच्या आधीच्या पक्षाचिन्ह घड्याळ हे देशासह खेड्यापाड्यात पोहोचलेले होते. आता शरद पवार यांच्या सर्व नेत्यांकडे नवे पक्ष आणि चिन्हे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, घड्याळ जातात शरद पवार यांना मिळेल ऐतिहासिक चिन्हे, नव्या पक्षाला उभारी मिळणार? तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.